नमस्कार, मी आज आपल्या बापू न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व आपल्या तालुक्यातील महिलांना आणि पुरुषांना आपल्या राष्ट्र गोरेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आपल्या देशातल्या पहिला पहिल्या भारतीय महिला अध्यापिका राहिलेल्या सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस निमित्त संपूर्ण देशामध्ये त्यांचा जयंती दिवस साजरा करण्यात येत आहे. आणि हा दिवस आपण आज आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये साजरा करत आहोत. आणि आज आपण विचारलं की महिलांना आपण काय आवाहन कराल, मी संपूर्ण माझ्या या गोरेगाव तालुक्यातील माझे देवरूपी भगवानरूपी पितातुल्य वडीलधारी मंडळी, माझ्या माय माऊली, महिला भगिनी आणि नवयुवक युवती या सर्वांना अशी विनंती करतो की आज अशा व्यक्तिमत्वाचा जन्मदिवस आहे, आपण जयंती मानतो सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंना आपल्या देशामध्ये आपल्या परिवाराला विश्वासात ठेवून जी शिक्षणाची क्रांती घडवून आणलेली आहे. सावित्रीबाई फुलेंनी एक शिक्षिका होती आणि ते शिकवत जात असताना सावित्रीबाई फुलेचा कितीतरी लोकांनी विरोध केला. सावित्रीबाई फुलेंना शेणाचं शिटके मारून, गोळे मारून अपमानित करत होते, तरी सावित्रीबाई फुले कुठेही ते मागे फिरून बघितले नाही. आणि सावित्रीबाई फुलेंनी आपण शाळेत शिकवायला जातो, मला शेणचे चितडे मारतात म्हणून फाटकं लुगडं घालून शाळेत जायची आणि पिशवीमध्ये नवीन लुगडं घ्यायची आणि शाळेत गेल्यानंतर फाटकं लुगडं भरलेलं शेणाचं बदलून नवीन लुगडं घालून विद्यार्थ्यांना शिक्षा देत होती. त्याप्रमाणे मी महिलांना आवाहन करतो की ज्याप्रमाणे सावित्रीबाईंनी आपल्या जीवनात एक शिक्षणाची क्रांती घडवून आणली, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपल्या वडिलाला, आपल्या भावाला, आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना खांद्याला खांद लावून ज्याप्रमाणे सावित्रीबाईंनी आपल्या देशात क्रांती घडविली, त्याप्रमाणे आपण सुद्धा क्रांती घडवावी. आणि प्रत्येक माझ्या वडीलधारी मंडळींना, बांधवांना, नवयुवकांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा आपल्या मुलीला, आपल्या पत्नीला, आपल्या आईला, आपल्या बहिणीला समोर आणावं आणि त्यांनी सुद्धा सावित्रीबाई फुलेची शिकवण घ्यावी. हीच आजच्या दिवशी आपली खरी जयंती मांडण्याचा सार्थ राहील असं माझं मत आहे. आणि याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या छायाचित्रेला माल्यार्पण करून, पूजन करून आपण सर्वांना सर्वांचं सर्वांगीण विकास कसं होईल, सर्व घरी हरितक्रांती कशी येईल, सर्व लोक आपलं जीवन सुखमय कसं करतील, अशी त्यांना आज आपण या जयंतीच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. आणि सर्वांना या नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतच्या आमचे नेता प्रफुलभाई पटेल साहेब, वर्षाताई पटेल आणि राजेंद्र जैन साहेब आमचे मार्गदर्शक यांच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि सर्वांचं जीवन सुखमय राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करून आजची जयंती सोहळा आपण पार पाडलं. आणि याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी प्रफुलभाई पटेल साहेब, जैन साहेब आणि वर्षाताई पटेलच्या वतीनं सर्वांचा आभार मानून ही सभा संपली आहे असे विनंती करतो. धन्यवाद.